नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण अखंड नामस्मरण कसे करावे, नामस्मरण केल्याने काय फायदे होतात, कोणते चमत्कार होतात हे आपण जाणून घेऊया. बघा, नामस्मरण जर आपण करत असो तर आपल्या भोवती एक सुरक्षा कवच तयार होते आणि त्यात आपले संरक्षण होत जाते. आपण मागील जन्मात काहीतरी पुण्य केले असावे म्हणूनच आपण या जन्मात स्वामींचे सेवेकरी आहोत. आपल्या मुखात कळत नकळत स्वामींचे सततच नाव येत असते. सुरुवातीला डोक्यांमध्ये विचारांची खूप गर्दी होते. इतके दिवस षड रिपू आपल्या मनात ठाण मांडून बसलेले असतात. त्यांच्यावर नामस्मरणाने हल्ला होतो, ते आपली जागा सोडू लागतात. मनात विचारांची गर्दी होणे हे चांगले लक्षण आहे. काही साधकांना ही पायरी कळतच नाही, ते घाबरून नामस्मरण करणे सोडून देतात. बघा, आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो त्यावेळेस काय होतं, एक पाच मिनटं आपलं नामस्मरण व्यवस्थित होतं. त्यानंतर आपल्या मनात आपल्या अनेक विचार येत राहतात. म्हणजे बघा, हा एक विचार झाला की तो, असे विचारांची गर्दी वाढतच जाते. म्हणजे बघा, आता हे काम झालं, ते काम करायचं, हे असं विचार आपल्या डोक्यात चालू असतात. हे असं होईल का, ते तसं होईल का, हे विचार यायला सुरुवात होतात. आणि नामस्मरण फक्त आपण तोंडाने बोलत राहतो, पण जसं मनातून नामस्मरण करतो ते तसं नामस्मरण होत नाही. काही दिवसांनी बघा झोपेतही जप चालू होतो. जप चालू झाल्यानंतर बघा आपल्या वाणीत आल्याचे लक्षण आहे. म्हणजे आपण जर सतत नामस्मरण जर करत राहिलो ना तर आपण झोपताना सुद्धा नामस्मरण करत राहतो. बघा, ज्यावेळेस आपण झोपी जाताना नामस्मरण करतो ते अखंड नामस्मरण केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं. त्यामुळे ज्यावेळेस आपण झोपतो त्यावेळेस विचारांची गर्दी आपल्या डोक्यात न ठेवता, उद्या काय होईल कसं होईल हे विचार न करता आपण अखंड नामस्मरण करत झोपायचं आहे. असं केल्याने आपला अखंड जप होतो आणि आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळतं. शांत झोप लागते आणि आपल्याला वेळेवर जागही येते. पशुपक्षीही साधकांना घाबरत नाहीत. साधना योग्य दिशेने जाते हे समजण्याचे एक महत्त्वाचे लक्षण आहे. बघा, आधीची जी लोक नामस्मरण करत होती तर त्यावेळेस ना त्यांच्यापाशी पशुपक्षी येत होती, ती घाबरत नव्हती त्यांना, कारण त्यांना सुद्धा कळत होतं की हे म्हणजे हे नक्की कोण आहेत, ह्यांचं काय चाललं आहे ते. स्वप्नात अतृप्त आत्मे येत नाहीत. नामस्मरणाने साधकाच्या सभोवती एक संरक्षक कवच तयार झालेलं असते, त्यामुळे आत्म्यांना प्रवेश मिळत नाही. काही लोकांना काय होतं बघा, झोपेत दररोज अशी स्वप्न पडतात आणि त्या स्वप्नात ती इतकी घाबरून जातात की म्हणजे ती स्वप्न भयानक पडत असतात, ती स्वप्न चांगली नसतात. पण ज्यावेळेस तुम्ही नामस्मरण करत झोपी जाता त्यावेळेस एक संरक्षक कवच तयार झालेलं असतं आणि त्यामुळे तुमच्या शरीरात तुमच्या सभोवताली आत्म्यांना प्रवेश मिळत नाही. बघा, राग येत नाही हेही साधना व्यवस्थित चालल्याची खूण आहे. म्हणजेच काय, तुमचं नामस्मरण जर रोज चालू आहे तर तुमच्यात खूप बदल होत जातात.
कोणतीही व्यक्ती तुम्हाला काहीही आणि कितीही बोलली तरीही त्यांचा प्रभाव तुमच्यावर होत नाही, तुम्हाला राग येत नाही. नामस्मरण करूनही तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही नीतिनियम पाळण्यामध्ये कमी पडत आहात असा त्याचा अर्थ आहे. क्रमाक्रमाने बघा काय होतं, कुंडली शुद्ध होत जाते, त्या अनुषंगाने घटना घडत जातात. नामस्मरण हे ग्रहावरही मात करणारे आहे. म्हणजे काय, तुमच्या कुंडलीत जर शुद्ध होत जाते म्हणजे बघा काही वेळेस काय होतं, आपले सगळं ग्रह फिरलेले असतात, आपल्या एकाही कामात आपल्याला यश मिळत नाही, सतत आपल्याला अपयशच मिळत जातं, मग माणूस खचून जातो. पण तुम्ही जर नामस्मरण करत राहिला तर तुमची कुंडली शुद्ध होणार आहे. नामस्मरणाने ग्रहावरही मात करता येतं. कुंडलीतील प्रत्येक स्थानाला नाव आहे बघा. उदाहरणार्थ प्रथम स्थान हे स्वभाव स्थान, द्वितीय स्थान हे धनस्थान आणि तृतीय स्थान हे पराक्रम स्थान. साधकाची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतील स्थाने शुद्ध होत गेली की त्याप्रमाणेच अनुकूल घटना सुद्धा घडू लागतात. आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनाही ऐहिक सुखासाठीच सुरुवातीला नामस्मरणाचा कास धरलेली असते, पण जशी साधना पुढे जाते जात राहते तशी त्यांची वासना कमी कमी होत जाते. म्हणजे काय बघा, आपण नामस्मरण का करतो, आपल्याला लक्झरी आयुष्य हवं असतं. म्हणजेच काय, गाडी घोडा पैसे, सुख शांती, आपल्याला छान असं घर, असं आयुष्य जगण्यासाठी आपण सेवा करतो, आपण नामस्मरण करतो. पण हे काय होतं, ज्यावेळेस तुम्ही ह्याच्यासाठी तुम्ही नामस्मरण करता पण तुमची नामस्मरणाची संख्या, जपाची संख्या जर पुढे पुढे वाढत गेली तर तुम्हाला हे सुखसुद्धा नकोसं वाटतं. म्हणजे नक्की आपण आयुष्य का जगतोय, कशासाठी जगतोय, आपण काय केलं पाहिजे हे आपल्याला कळत जातं. बघा नामस्मरणात इतकी ताकद आहे की तुमची नामस्मरणाची जपाची संख्या जर वाढत गेली तर तुमच्या शब्दात ताकद येते, शक्ती येते. म्हणजे काय, तर तुम्ही एखाद्याला शब्द दिला तर तो खरा ठरतो, तुमच्या शब्दात ताकद येते. बघा आता एखाद्याचं काम जर झालं नसेल किंवा काम होण्यासाठी तो सहज असंच बोलता बोलता गेला की अमुक अमुक ठिकाणी माझी जागा आहे आणि मला ती विकायची आहे, पण त्याला अजून गिराईक आलेलं नाही, आणि तुम्ही जर सहज बोलून गेला की हो तुझं काम होऊन जाईल आणि तुझ्या मनासारखंच होईल, आणि बघा काही दिवसातच जर त्या माणसाचं तसं झालं, खूप दिवसापासून त्याचं रखडलेलं काम जर ते मार्गी लागलं तर तुम्ही समजून जा की तुमच्या शब्दात ताकद आली आहे. नामस्मरणात इतकी भयानक ताकद आहे की बघा तुम्ही जे कोणते शब्द बोलता त्यात तुम्हाला यश मिळत जातं. त्यामुळे तुम्ही सतत नामस्मरण करत जा. बघा तुम्हाला जर सेवा करायला जर तुम्हाला जमत नसेल, तुम्ही जॉबला आहे किंवा तुम्ही कुठे कामाला जाता, घरात लहान मुलं आहेत, तुम्हाला वेळ मिळत नसेल, तर तुम्ही बसता, उठता, झोपता, जेवण करताना सुद्धा नामस्मरणच करायचं आहे. आता तुम्ही म्हणताल हे कसं शक्य आहे? ठीक आहे, तुम्ही ज्यावेळेस जेवण करायला बसता, एकटेच आहात, तुम्ही जेवण करत करत सुद्धा मनातली मनात स्वामींचा जप करू शकता. झोपताना सुद्धा हतून पडताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. बघा तुम्हाला झोप कधी लागेल ते सुद्धा कळणार नाही. पण बघा ज्यावेळेस तुम्ही झोपता त्यावेळेस तुमचा जप अखंड चालू राहतो. तो कसा? ज्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्ही झोपी जाता त्यावेळेस तुमचा झोपीत सुद्धा अखंड जप चालू असतो. आणि बघा ह्याचे इतके चमत्कारिक फायदे आहेत. ज्यावेळेस तुम्ही नामस्मरण करताना त्यावेळेस तुम्हाला थोड्याच दिवसात त्याचे तुम्हाला अनुभव येणार आहेत. त्यावेळेस तुम्ही वाईट वाटून घेऊ नका की सेवा करायला जमत नाही, आमच्याकडनं सेवा होत नाही. काहीच हरकत नाही. तुम्ही जे कोणते काम करता ते काम करताना तुम्ही नामस्मरण करत, स्वयंपाक करताना जर तुम्ही नामस्मरण केलं तर तो केलेला जो पदार्थ आहे तो प्रसादरूपी होणार आहे. आणि आपल्या घरातील जी माणसं आहेत ती जेवण केल्यानंतर त्यांना एक प्रकारचं ते अंगी लागणार आहे आणि त्यांचं समाधान होणार आहे. म्हणजे बघा जे वाईट विचार येत राहतात ते विचारसुद्धा येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही अखंड नामस्मरण करत तुम्ही कोणतंही काम करत राहा. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.